rahul gandhi यांचं इंटरप्रिटेशन असं आहे की लढायला पाठवता आणि हात बांधता. हे इंटरप्रिटेशन बरोबर आहे की ह्याच्याकडे स्ट्रॅटेजी म्हणून बघितलं पाहिजे?
अत्यंत महत्वाचा हा मुद्दा त्या ठिकाणी आहे आणि मी म्हणतो या मुद्द्याचं आता एक्सप्लेनेशन करताना म्हणजे we should be thankful to Rahul Gandhi की त्यांनी कमीत कमी चर्चेमध्ये हा मुद्दा त्या ठिकाणी आणला आणि त्या अनुषंगानं आपल्याला अजून लक्षात येईल की खरोखरच भारतीय सैन्य दलाचं या operation sindoor मधलं शौर्य हे किती मोठं होतं.
हम्म
मुळात जे आहे सध्याच्या केंद्र सरकारनं, नरेंद्र मोदी सरकारनं एक प्रकारचं जे आहे फ्रीडम, ऑपरेशनल फ्रीडम हे सैन्य दलाला त्या ठिकाणी दिलं का? त्याचं उत्तर आहे हो. म्हणजे अधिकृतरित्या मीडियामध्ये सुद्धा जे आहे त्या बातम्या आपल्या त्या ठिकाणी आल्या आणि सरकारनं सुद्धा वेळोवेळी सांगितलं की आम्ही त्यांना जे आहे ऑपरेशनल फ्रीडम दिलं.
ओके.
पण हे ऑपरेशनल फ्रीडम कुठल्या अँगलनं, की सैन्य दल जे आहे ठरवू शकतं की कुठे अटॅक करायचा, केव्हा अटॅक करायचा, कशा प्रकारे अटॅक करायचा, हे फ्रीडम दिलं का?
हम्म
त्याचं उत्तर हो आहे. एक सैन्य दलाचा लष्करी अधिकारी किंवा बऱ्याच वेळ जे कॉमन सेन्स म्हणून मी त्या ठिकाणी सांगेल की दुश्मनाच्या हद्दीमध्ये जर आपल्याला आज घडीला एकविसाव्या शतकामध्ये जर अटॅक त्या ठिकाणी करायचा असेल तर सर्वात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्याची जी डिफेन्स मेकॅनिझम आहे त्यातल्या त्यात एअर डिफेन्स मेकॅनिझम जी आहे ती एअर डिफेन्स मेकॅनिझम पॅरलाइज करणं, न्यूट्रलाइज करणं, काही काळासाठी त्याला आंधळी करणं हे सर्वात बेसिक स्टेप त्या ठिकाणी असते. मग या ठिकाणी एक प्रकारे तर आपण फ्रीडम त्या ठिकाणी दिलं आणि त्या अनुषंगानं यांनी ठरवलं की हे नऊ महत्वाचे जे आहेत आपल्याला टेररिस्ट लॉन्च पॅड जे ते उद्ध्वस्त करायचे, त्यामध्ये जबरदस्त आपल्याला यश मिळालं. पण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की दोन महत्वाची ज्या अडचणी त्या ठिकाणी होत्या की हे सगळं करताना कुठलाही कोलॅटरल डॅमेज त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे, जे आपल्या आर्म्ड फोर्सेसनं अचीव्ह केलं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट कुठल्याही मिलिटरी टार्गेट्सला, आणि ज्यावेळेस आपण मिलिटरी टार्गेट्स म्हणतो त्यामध्ये एअर डिफेन्स, त्याचबरोबर कमांड अँड कंट्रोल सिस्टम, थोडक्यात त्यांची रडार सिस्टम, याला सुद्धा जे आहे आपल्याला टार्गेट करायचं नाही.
हम्म
कारण सरकारनं हा जो निर्देश दिला त्याला टार्गेट करायचं नाही, त्याला टार्गेट करणं म्हणजेच आपली जी भूमिका आहे की आम्ही व्हिक्टीम आहोत टेररिझमचं, म्हणून आम्ही सेल्फ डिफेन्ससाठी हल्ला करतोय, ही जी भूमिका आहे ती आंतरराष्ट्रीय पटलावर आपल्याला मांडता येणार नाही.
हम्म
म्हणून आम्ही फक्त दहशतवादाविरुद्ध आमचा लढा आहे आणि या दहशतवादाच्या तळांनाच आम्हाला उद्ध्वस्त करायचंय, म्हणून या मिलिटरी टार्गेट्सवर अटॅक करायचा नाही. अशा प्रकारचं एक प्रकारे माझ्या मते स्ट्रॅटेजिक एक रिस्ट्रिक्शन हे आपल्या आर्म फोर्सेस समोर होतं.
ओके. हम्म
आणि हे रिस्ट्रिक्शन असताना सुद्धा बावीस मिनिटांमध्ये जे जबरदस्त कारवाई आपल्या आर्म फोर्सेसने केली, येस, नंतर जे आहे आता ज्या काही बातम्या आपल्या समोर येत आहेत काही अंशी आपले काही फायटर जेट्स त्या ठिकाणी पडले असतील, पण फायटर जेट्स जरी पडले असतील तरी सुद्धा एकाही पायलटला किंवा एकाही सैनिकाचा जो आहे त्या ठिकाणी मृत्यू झाला नाही.
हम्म
आणि हे सगळे जे मिलिटरी टार्गेट्स आहेत ते आपण पूर्णतः अचीव्ह करू शकलो, मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह करू शकलो.
पण फायटर जेट्स पडल्यासंदर्भात पण खूप प्रश्न होते, त्याची त्याचा या चर्चेमध्ये उहापोह झाला, कारण सुरुवातीपासून ही चर्चा होती की फायटर जेट्स पडले पण सरकार माहिती देत नाहीये, माहिती लपवून ठेवली जाते.
खूप मोठी गोष्ट आहे.
हो, पण सांगायची गरजही नाही. माझ्या मते जे आहे, ज्याला आपण म्हणतो नीड टू नो बेसिस, जे मिलिटरीशी रिलेटेड जे काही वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशनल प्लान्स आहेत किंवा मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड गोष्टी आहेत, माझ्या मते ही चर्चा किंवा सामान्य माणसासाठी ती गोष्ट नसावीच, कारण त्या अनुषंगानं भविष्यामध्ये आपलं सेक्युरिटी त्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज होऊ शकते.
हम्म.
चर्चा करण्यासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे होते ना. राजकीय चर्चा घ्यायची म्हणजे माझ्यासाठी, मला जर कोणी विचारेल तर एकाच प्रश्नाचं उत्तर मला या ठिकाणी अपेक्षित होतं की खरोखरच आपण डॉमिनंट पोझिशन मध्ये असताना दहा मेला त्यांच्या डीजीएमओ न रिक्वेस्ट केल्यानंतर आपण जे आहे त्या शस्त्रसंधीसाठी तयार झालो, कुठल्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत?
हा. हम्म हम्म.
डॉमिनंट पोझिशन मध्ये असताना सुद्धा आपण कुठल्या टर्म्स अँड कंडिशन्स वर जे आहे ते ऍक्सेप्ट केलं. जर दहशतवादाविरुद्धची लढाई आपण त्या ठिकाणी म्हटली, त्यांचा हाफिज सईद, त्यांचा दाऊद इब्राहिम आपल्या हवाली करणार आहेत का? किंवा काही जे आहेत त्यांच्यामध्ये असणारे, म्हणजे आपण नऊ टार्गेट जे आहेत त्या ठिकाणी उडवले, आपल्या इंटेलिजन्सच्याच इनपुटच्या अनुसार एकवीस त्या ठिकाणी टेररिस्ट हायडआउट होते, बाकीच्या उरलेल्या बारा टेररिस्ट हायडआउटशी संबंधित पाकिस्तान काही कारवाई करणार आहे का?
हम्म.
त्यांच्यावर जे आहे डेटरन्स म्हणून आपल्याला काही करता आलं का? याच्याविषयीची जी आहे कुठलीही चर्चा किंवा याच्याविषयीची कुठलीही माहिती, जी राजकीय माहिती माझ्या मते या चर्चेमधून मिळायलाच हवी होती.
हम्म.
एक आता हा चर्चेत आला म्हणूनच फक्त पुढचे तीस सेकंद त्या ठिकाणी घेतो की मुळात हा डोनाल्ड ट्रम्पचा जो मुद्दा आहे ना, हा राजकीय मुद्दा आहे. मी हे का त्या ठिकाणी म्हणतोय?
हम्म.
By the way, Donald Trump म्हणतायत की मी जी आहे मध्यस्थाची भूमिका त्या ठिकाणी बजावली. तो मध्यस्थ हे जे आहे आपल्याला ऑब्जेक्शनेबल त्या ठिकाणी असावं, पण अमेरिका हा फॅसिलिटेटर होता, म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये चर्चा घडवून आणण्यासाठी त्यानं जर मदत केली असेल तर माझ्या मते जे काही चुकीचं नाही. कारण एकोणावीसशे अठ्ठेचाळीस घ्या, एकोणावीसशे एकाहत्तर घ्या, एकोणावीसशे नव्याण्णवचं कारगिल वॉर त्या ठिकाणी घ्या, दोन हजार एकोणावीसचं बालाकोट एअर स्ट्राईक घ्या, अमेरिकेच्या ज्याला आपण त्यांचा परराष्ट्र मंत्री म्हणजे त्यांचा जो सेक्रेटरी ऑफ स्टेट त्या ठिकाणी आहे माईक पॉम्पिओ असेल किंवा वेगवेगळ्या या लोकांचा जो आहे त्यावेळेस सहभाग सहभाग होताच ना. म्हणजे हे काही पहिल्यांदा होतंय अशातला त्या ठिकाणी भाग नाही. हा, सार्वभौमत्वाच्या अनुषंगाने तुम्ही सांगताय की मध्यस्थी केली आणि त्यांनी प्रेशराईज केलं म्हणून जर झाला असेल तर आपल्याला त्या ठिकाणी ऑब्जेक्शन असावं. माझ्या मते सो कॉल त्यांनी फॅसिलिटेट केलं की नाही हे महत्वाचं नाही, सगळ्यात महत्वाचं कुठल्या टर्म्स अँड कंडिशन्सवर आपण ही डॉमिनंट पोझिशन, कारण बोलताना आपण काय सांगितलं, नरेंद्र मोदींचे जे आहेत ते तीन शब्द हे खूप महत्वाचे आहेत. आम्ही जे बिहारच्या भाषणामधून त्यांनी सांगितलं, आम्ही काय करू, ह्या दहशतवादाशी संबंधित जे जे दहशतवादी आहेत त्यांना जे आहे आम्ही सापडून काढू, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असतील तर त्यांना आम्ही ट्रॅक त्या ठिकाणी करू आणि याचे जे जे कोणी आका आहेत, फायनान्शियर आहेत, सपोर्ट करणार आहेत त्यांना आम्ही उद्ध्वस्त करू.
बर. हम्म हम्म. बर.
मी फक्त उदाहरण देतो, आपल्याला जे आहे मलेरिया कॉज करणारा मच्छर जर त्या ठिकाणी चावला तर एक ऑप्शन काय आहे, त्या मच्छराला मारून टाकणं. आपण त्या दहशतवाद्यांची नऊ स्थळं जे आहे उद्ध्वस्त करून त्या मच्छराला आपण मारून टाकलं, पण खऱ्या अर्थानं आपल्याला मलेरियाचा बंदोबस्त करायचा असेल तर ते ड्रेनेज जे आहे ना, ती घाण जी आहे ना, ती घाण साफ करणं सगळ्यात महत्वाचं आहे. असे हजारो मच्छर त्या ठिकाणी येतील, मग ही घाण साफ करणं, दहशतवादाची घाण साफ करणं म्हणजे पाकिस्तानमध्ये त्यांना सपोर्ट करणारा I S I, पाकिस्तानचं सरकार, पाकिस्तानचे फायनान्शियल.
ढगेजी ढगेजी तुमचा तुमचा मुद्दा जो आहे ना तो खूप महत्वाचा आहे की कुठल्या टर्म्स अँड कंडिशनवर ceasefire झालं, पण त्याच्यासोबतच डोनाल्ड ट्रम्पचा जो मुद्दा आहे तो नुसता सार्वभौम बहुमत्वापुरता पण मर्यादित राहत नाही, कारण घटना झाल्यापासून तीन महिन्यांनंतर आपण बोलतो आणि तीन महिन्यांमध्ये बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरावर बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. rahul gandhi यांनी काही गोष्टींचा उल्लेख केला, म्हणजे पाकिस्तानचे जनरल मुनीर जाऊन जर अमेरिकेमध्ये त्यांना स्टेट गेस्टचा मान मिळत असेल, ते पंत donald trump यांच्याबरोबर जेवायला बसत असतील, त्यांच्या पुढे चर्चा होत असतील आणि त्याच्यानंतर donald trump यांना नोबेल मिळावं यासाठी प्रपोजिशन प्रपोजल दिले जात असतील, तर मग हा प्रश्न आपल्याला उपस्थित करावा लागेल की